Hello and welcome. नमस्कार, मी manohar bhole Rajmudra academy च्या आपल्या ऑनलाईन ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, माणूस आशेवर जगतो म्हणतात, साहजिकच आहे. 2024ला आपण एकदम असं आपल्या ध्येयावर स्थिर नजर ठेवून बसलोय. ते आपलं ध्येय, ते आपली आशा म्हणजे 28 एप्रिलची राज्यसेवा परीक्षा आणि नंतर येणारी combine ची पूर्वपरीक्षा. या दोन्ही परीक्षा कशा पास व्हायच्या, त्याच्यातल्या त्यात खास करून आजच्या व्हिडिओचा विषय आहे 28 एप्रिल. एकदम टू द पॉईंट काय करायला पाहिजे, एक या व्हिडिओची सुरुवात करणे, परत सांगतो टू द पॉईंट 28 एप्रिल या व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट नक्की लक्षात घ्या. कोणती? combine चा पेपर आणि राज्यसेवेचा GSचा पेपर हा जवळपास सारखा आहे, जवळपास सारखा आहे. ही एक थीम डोक्यात असू द्या, म्हणजे तुम्हाला लगेच क्लिअर होईल की या दोन्ही परीक्षा तुम्ही पास होऊ शकता, बरोबर ना? मी म्हणालो टू द पॉईंट, कमान. राज्यसेवेचे दोन पेपर, सामान्य अध्ययनाचा एक पेपर आणि CSATचा दुसरा पेपर. पहिले सामान्य अध्ययनाविषयी बोलूया. टू द पॉईंट, पहिला पॉईंट, सोर्सेस फिक्स करा. तुम्हाला कोणत्या विषयाला काय वापरायचं, तुमच्या नोट्स वापरायच्या, कोणतं पुस्तक वापरायचं, काय करायचं, सगळं सोर्सेस सब्जेक्ट वाईज. हिस्ट्रीला काय आहे, जॉग्रफीला काय, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, सर्व current affairs. You fix your sources first. असं लिहा वहीवर, हा विषय हा सोर्स, हा विषय हा सोर्स, हे पहिले करा. सोर्सेस फिक्स करताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे जर तुमचे ओल्ड सोर्सेस असेल तर अतिउत्तम, कारण आपण जेव्हा आपल्या नोट्स वापरलेल्या असतात, आपले अगोदर पुस्तकं वापरलेले असतात, जे की जुने विद्यार्थी मित्र आहेत, तर ते आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये बसलेले असतात. वाचन करताना आपल्याला ते आठवत असतं. त्याच्यामुळे जे जुने विद्यार्थी आहेत त्यांनी सोर्सेस फिक्स करताना जुन्या सोर्सेसला नक्की स्कोप द्या. पण first point to all of you friends, you must fix sources first. मला कशातून काय वाचायचं, कोणता सब्जेक्ट कोणत्या सोर्समधून करायचं, क्लिअर? नोट्स असल्या तर स्वतःच्या असाव्यात, पुस्तक असले तर मग तुम्हाला माहीतच आहेत पुस्तकांची यादी, काही विशेष नाही. ती यादी आपल्या manohar bhole ऑफिशियल या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, बाकी सगळीकडेच असते. आणि हां, पुढे जाण्याच्या अगोदर Manohar Bhole official Telegram channel, Insta page Rajmudra academy, Facebook page Rajmudra academy, हे सर्व तुम्ही लोकांनी सबस्क्राईब नक्की करून ठेवा. YouTube चॅनलसुद्धा आपला. आपण खूप महत्त्वाच्या गोष्टीच टाकत असतो, जास्त काही टाकत नाही. करंट अफेअर्सचे लेक्चर्स आपले होत असतात त्याच्यावर आठ आठ दिवसाला वगैरे. पहिला मुद्दा काय होता? सोर्सेस फिक्स करा. सेकंड खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, you focus on 80% friends. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असलं पाहिजे असं काहीच नाही. प्रत्येक प्रश्न आपल्याला बरोबर यायलाच पाहिजे असं काहीच नाही, बरोबर? तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, मेरिट काय होतं लास्ट इयर? 55%च्या आतमध्ये, बरोबर आहे माझं पण? 55%च्या आतमध्ये मेरिट होतं. तुम्ही 80%ची तयारी करा. बघा, जर तुम्ही हे क्लिअर लक्षात घेतलं ना की आपल्याला प्रत्येक प्रश्न येणं गरजेचं नाही आहे. खूप असं काही काही मुलं म्हणतात ना, हे पुस्तक तर सगळेच करतात, ते पुस्तक तर सगळेच करतात, मी काहीतरी वेगळं करणार आहे. वेगळं काहीतरी करण्याच्या नादात खूपच वेगळं होऊन जातं. पास होण्याचं छोटंसं सूत्र आहे, येणारा प्रश्न नाही चुकला पाहिजे, येणारा प्रश्न नाही चुकला पाहिजे. बरोबर पास होते अभ्यास केलेला विद्यार्थी विद्यार्थिनी. त्याच्यामुळे की नाही, किती टक्क्याची तयारी करा? 80%ची तयारी करा. जेव्हा आपण म्हणतो ना की माझा प्रत्येक प्रश्न बरोबर यायला पाहिजे, मला हे आलंच पाहिजे, च आला की प्रॉब्लेम झालाच. त्याच्यामुळे काहीतरी अशा गोष्टी जर नाही आल्या तर टेन्शन नका घेऊ. फोकस ऑन 80% की माझं 80% आलं पाहिजे बाबा. तुम्ही बघा तुमचं बरं टेन्शन हलकं होईल. पहिला मुद्दा काय सांगितला होता? To fix sources. Second, prepare for 80%. Third, तिसरा, टू द पॉईंट. आज आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा कमकुवत विषय कोणता आहे तो शोधा. कोणाचा पॉलिटी असेल, कोणाचा एन्शियंट मिडिवल हिस्ट्री असेल, कोणाचा सायन्स असेल, कोणाचा इकॉनॉमिक्स असेल, तुमचा कमकुवत विषय आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका, बघूया कोणाचे काय येतात. कमकुवत विषय तुम्ही पहिले शोधा आणि कमकुवत विषय शोधल्यानंतर तो विषय कसा दुरुस्त करायचा यासाठी सोर्स फिक्स करा. पळू नका. मी काय बोललो, कमकुवत विषयापासून पळू नका, दूर जाऊ नका. शोधा पहिले कोणता विषय अवघड आहे बाबा. समजा माझं BSc जरी असलं ना तरी मला सायन्स खूप अवघड होता, खरं सांग, कारण कधी त्या विषयात तेव्हा BScला तेवढा मला इंटरेस्ट वाटला नाही, म्हणून सायन्स अवघड होता. हिस्ट्री अवघड होता, जरी मी आता इतिहास शिकवत असलो तरी. मग ते विषय मी वन बाय वन बाजूला काढले आणि त्याच्यात करेक्शन केले. आता तर मी हिस्ट्रीच शिकवतो, बरोबर. कमकुवत विषय शोधा, एक असो दोन असो कसे असो, आणि आपल्या अभ्यासामध्ये सुधारणा कशा करायच्या याच्या संबंधी आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे. शॉर्टमध्ये सांगतो, कमकुवत विषय शोधल्यानंतर त्याच्या पॉईंट वाईज नोट्स काढा, शॉर्ट नोट्स काढा, ॲक्च्युअली ॲटलिस्ट शॉर्ट notes काढा, जोरात वाचा, एखाद्या मित्रासोबत चर्चा करा, लिहून पहा, आठवून पहा, मल्टिपल एक्सरसाइज करा. कमकुवत विषय शोधून काढायचा आणि तो दुरुस्त करायचा, त्याच्यापासून पळू नका. तिसरा पॉईंट होता. चौथा पॉईंट, स्ट्रॉंग विषय सुद्धा शोधा. समजा पॉलिटी माझा खूप स्ट्रॉंग सब्जेक्ट होता, मला माहीत होतं की इथं आपल्याला चांगले मार्क्स येणार. इकॉनॉमिक्स माझा चांगला सब्जेक्ट होता, मला माहीत होतं इथं चांगले मार्क्स येणार.
पास होण्याचं एक छोटंसं सूत्र सांगू, परत एक दुसरं एक सूत्र. जो विषय आपला कमकुवत आहे ना, तो जास्त ढासळला नाही पाहिजे, ढासळला नाही पाहिजे, ॲटलिस्ट ॲव्हरेज लेवलला तरी आलं पाहिजे. आणि जो विषय आपला स्ट्रॉंग आहे ना, तो जास्तीत जास्त बिल्टअप झाला पाहिजे, जास्तीत जास्त बिल्टअप. त्याच्याकडे दुर्लक्षही करू नका, त्याच्याकडे दुर्लक्षही करू नका. जसं तुम्ही वीक सब्जेक्ट शोधाल तसा स्ट्रॉंग सब्जेक्टसुद्धा शोधा, दुर्लक्ष करू नका त्याच्याकडे. सेल्फ ॲनालिसिस आहे पोरांनो, हे दुसरं काय आहे, बरोबर? पहिला मुद्दा सोर्सेस फिक्स करण्याचा, दुसरा मुद्दा 80% तयारी करण्याचा, तिसरा मुद्दा कमकुवत विषय शोधण्याचा, चौथा मुद्दा स्ट्रॉंग विषय शोधण्याचा, पाचवा मुद्दा तुम्हाला जर आठवत असेल तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी म्हणालो होतो की आपला हरिपाठ, हरिपाठ म्हणजे सिलेबस आणि PYQ. PYQ दररोज पहा, previous year questions at least किती वर्षाचे, 5, दररोज बघा. नुसते प्रश्न उत्तर पाहू नका की हां याचं उत्तर काय, त्याचं उत्तर काय, त्याचं उत्तर काय, असं नका पाहू. काय बघा, एखादा प्रश्न विचारला म्हणजे कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न आले, कोणते प्रश्न आले, हे त्याचं उत्तर आहे तर बाकीचे कशाशी संबंधित आहेत वगैरे वगैरे. PYQ analysis जर तुमचं स्ट्रॉंग असेल ना, तुम्ही बघा पास होण्याची शक्यता सर्वात जास्त निर्माण होते. किती वर्षाचे? 5 म्हणालो, खूप जास्त जुने नाही सांगत. 5 याच्यासाठी की आपल्याला ट्रेंड कळतो, आपल्याला ट्रेंड कळतो म्हणून 5 करून बघा तुम्ही PYQ नक्की. पुढचा पॉईंट टू द पॉईंट, जो विषय तुम्हाला अवघड वाटेल ना, हे मी अगोदरही सांगितलं होतं, असं काही नाही की प्रत्येकाला आपला प्रत्येक विषय सोपा वाटतो. जो विषय तुम्हाला अवघड वाटेल ना, त्या विषयाला दररोज 1.5 तास द्या. एक मित्र, एक मैत्रीण कोणीतरी पकडा आपल्या जवळ, त्याला सांगा ज्यांच्याशी आपलं पटते असे समान अजेंड्यावर एकत्र या. समजा कोणाला पॉलिटी अवघड वाटते, त्याचे ते टॉपिक शोधा कोणते अवघड वाटतात. इकॉनॉमी अवघड वाटते, त्याचे ते टॉपिक शोधा कोणते अवघड वाटतात. त्याच्यावर दररोज संध्याकाळी 1.5 तास चर्चा करा. 20 दिवस दररोज संध्याकाळी 1.5 तास चर्चा. ते करताना सोर्सेस फिक्स पाहिजे, कोणत्या पुस्तकातून करायचं आणि त्याचे PYQ सोबत पाहिजे. या दोन जर गोष्टी तुम्ही, म्हणजे ही जर गोष्ट तुम्ही साधारणतः 20 दिवस जर केली ना, दररोजचं साधारणतः 1.5 तासात, 1.5 तास का म्हणलं, कारण सफिशियंट वेळ पाहिजे. उगाच मग अर्धा तास करून काही फायदा नाही, सफिशियंट वेळ पाहिजे. 20 दिवस कशासाठी? एखादा विषय आपल्या डोक्यामध्ये मुरण्यासाठी. आपण म्हणतो ना भीज पाणी, पाण्याची भूपृष्ठाची लेवल भीज पाणीच वाढवू शकते, मुरवणी पाणी. तसं एक 20 एक दिवस हा विषय कंटिन्यू राहिला पाहिजे, तर तो विषय आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये फिक्स बसतो. 1.5 तास, 20 एक दिवस, बरोबर. एखाद्या मित्रासोबत चर्चा. फक्त हे चर्चा करताना ही गोष्ट नक्की लक्षात घ्या, कोणते?
चर्चेला वेगळं वळण नाही मिळालं पाहिजे. आपलं मत काय आहे याच्यापेक्षा पुस्तकामध्ये काय दिलंय हे खूप महत्त्वाचं. चर्चा ही कंटेंट बेस्ड असावी, ओपिनियन ओरिएंटेड नाही. किती पॉईंट सांगितले? सोर्सेस फिक्स करायचे. सेकंड, 80% तयारी. थर्ड, कमकुवत विषय निवडायचा. फोर्थ, स्ट्रॉंग विषय निवडायचा. इथे एक सूत्र सांगितलं होतं, कमकुवत विषय जास्त स्पॉइंट नाही झाला पाहिजे, तर स्ट्रॉंग आणखीन स्ट्रॉंग झाला पाहिजे, बरोबर. त्याच्यानंतर PYQ सांगितलं, दररोज पहा, हरिपाठ असं म्हणायला. नेक्स्ट, अर्धा तास डिस्कशन सांगितलं, सॉरी 1.5 तास डिस्कशन सांगितलं एखाद्या मित्रासोबत, मैत्रिणीसोबत दररोज संध्याकाळी 20 दिवस. अवघड विषय, तुम्ही करून तर बघा. माझे एक मित्र आहेत ज्यांनी फिलॉसॉफी हा ऑप्शनल UPSCला फक्त डिस्कशनवर केला होता. ते इंडियन फॉरेन सर्व्हिसचे ऑफिसर आहेत सर. प्रॉपर वेळ दिला ना डिस्कशनमध्ये थिंकिंगचा अँगल कळू शकतो, लक्षात राहायला जास्त मदत होते. फक्त ते कन्स्ट्रक्टिव्ह वेनं डिस्कशन असतं. पुढचा पॉईंट, इंट्रोस्पेक्टिव्ह अप्रोच आणि करेक्टिव्ह मेजर्स असा एक शब्द वापरतो मी. तुम्ही जर टेस्ट देत असाल, आपल्या राजमुद्रा ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर सुद्धा टेस्ट चालू आहे बघा. तुम्ही जर टेस्ट देत असाल तर प्रत्येक टेस्ट नंतर, काही जणांनी दिले नसेल तर मी तर सर्वांना सांगत असतो टेस्ट मस्ट. टेस्ट दिल्यानंतर आपलं मन सांगत असते की आपण इथं कमी पडतो. मी तर कायम म्हणतो मन की सुने आप, है ना, आपण इथं कमी पडतो, ते आपल्या ज्या अंतरात्म्याचा आवाज ऐका तुम्ही, मनाचा ऐका आणि तो विषय म्हणजे तुम्हाला इंट्रोस्पेक्टिव्ह, तर काय म्हणतो आपण मराठीत, आत्मपरीक्षण. आत्मपरीक्षण करा. तुमचं मन जे काही सांगत असते त्याला करेक्टिव्ह मेजर्स वापरा, म्हणजे दुरुस्त करा. इंट्रोस्पेक्टिव्ह अप्रोच, करेक्टिव्ह मेजर्स, बघा तुम्ही नक्की पास होता. पहिल्या पेपरविषयी बोललो आतापर्यंत. राज्यसेवेचा दुसरा पेपर म्हणजे CSATचा पात्रता निकषांशी संबंधित आहे, म्हणजे क्वालिफाय पेपर आहे. सर्वांचं एवढं गुडलक आहे की मागं आयोगाने जे काही पेपर काढले CSAT qualify झाल्यानंतर ते एकदम सोपे काढले, एकदम सोपे काढले. त्याच्यामुळं बऱ्याचदा असा ट्रेंड वाढला विद्यार्थी मित्रांचा की CSATचा अभ्यासच नाही करायचा, आपण पास होतोच, तेवढे मार्क आपल्याला येतात 33%, साहजिक आहे, आले सुद्धा, कारण सोपा पेपर होता. पण जर UPSC सारखा पेपर आला तर, कारण UPSCचा CSATचा पेपर अक्षरशः घाम फोडणारा असतो. CSATला अनेक स्टुडंट्सना आपण सांगतो, let us hope for best but prepare for worst. CSATला granted घेऊ नका पोरो, दररोज 2 तास तरी CSAT नक्की करा. 2 तास, आता इथपासून पुढे 2 तास CSAT नक्की करा. CSATमध्ये शोधा तुम्हाला काय सोपं जाते. 66 मार्क्स आपल्याला जर क्वालिफायला लागत असेल तर किमान 90 मार्कची तयारी करा. एखाद्या वेळेस पॅसेज लेंदी येऊ शकतात, जास्त वाचायला लागू शकतं. अशा वेळेस जर गडबड झाली तर माझं म्हणणं ऐका तुम्ही, CSATला तुम्ही गृहीत धरू नका. First point. Second point, दररोज 2 तास CSAT नक्की करा. थर्ड पॉईंट, तुम्हाला जे काय आयडेंटिफाय करता येईल की हे आपल्याला जमते CSATमधलं, ते सगळे घटक एकत्र करा. 90 मार्कची तयारी करा, कमीत कमी 90 मार्कची. तसं तर मी 100 म्हणेन 200 पैकी, 90 मार्कची तयारी करा. CSAT करताना तुमचा कम्फर्ट झोन चांगला बिल्टअप करा, चांगला बिल्टअप करा. कोणाला गणित जमत असेल, मला तर गणित जमत नाही, कोणाला गणित बुद्धिमत्तेवर हँड असेल, कोणाला पॅसेजवर हँड असेल, काही असेल तर ते जास्तीत जास्त तुमचा कम्फर्ट झोन बिल्टअप करा. पण CSATला तुम्ही ग्रँटेड अजिबात घेऊ नका. क्वालिफाय म्हणजे सोपा नाही. आपलं हे फॉर्च्यून होते की मागचे 1 2 3 पेपर एकदम सोपे सोपे आले, भारी वाटलं. म्हणून म्हणलं की त्याला तुम्ही गृहीत धरू नका, त्याची तयारी नक्की करा. ओके फ्रेंड्स, एकदम टू द पॉईंट सांगितलं मी तुम्हाला. एक शेवटचा मुद्दा सांग, जुन्या विद्यार्थी मित्रांना मी भेटत असतो. जे विद्यार्थी मित्र अभ्यास करून पास होत नाहीत, नापास होतात, ते किती मार्क न होत असतात माहिती आहे तुम्हाला? 2 mark, 3 mark, 4 mark, 5 mark. Highest आपण 10 मार्क्स पकडू. 10 मार्क्स म्हणजे किती प्रश्न, बरोबर ना? 5 प्रश्न. आजपासून जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं ना, 5 प्रश्न तर आपण कसे बरोबर आणू शकतो, म्हणजे तुम्ही पास होऊ शकता. म्हणूनच म्हणलं आजचं हे जे सेशन घेतलं ना मी 28 एप्रिलच्या पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने टू द पॉईंट घेतला, खूप महत्त्वाचे मुद्दे सांगितले, अनुभवातून सांगितले, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. मग आपण जे म्हणतो ना थोडक्यात उडालो, थोडक्यात उडालो म्हणण्याचे आपल्याला वेळ येणार. त्याच्यामुळे GSच्या बाबतीत जे 7-8 मुद्दे सांगितले होते ते एका ओळीवर लिहून काढा, त्याची अंमलबजावणी करा. CSATच्या बाबतीतही छोट्या मोठ्या काही गोष्टी सांगितल्या, त्याची अंमलबजावणी करा. सगळं व्यवस्थित केलं तर काय होईल, तुम्ही पास व्हाल. तुम्हाला पास होण्यासाठी आपल्या राजमुद्रा अकॅडमीतर्फे भरपूर शुभेच्छा. All the best friends.